नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडके सह नागपूर प्रतिनिधी अभिमन्यु चव्हाण यांचे बातमी पत्र. पहा पुढील बातम्या. लोक महाराष्ट्र माझाची बातमी. महाराष्ट्राला रेल्वे प्रकल्प मंजूर. छत्रपती संभाजीनगर परभणी रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण आणि इटारसी नागपूर दरम्यान चौथा रेल्वे मार्गाची बांधणी. रेलमंत्री माननीय अश्विनी वैष्णव. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी ही बैठक झाली. बैठकीत प्रधानमंत्री किसान संपदा योजना साठी 1920 कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च मंजूर करण्यात आला आहे. आता या योजनेचे बजेट एकूण 6520 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. याच बैठकीत इटारसी आणि नागपूर दरम्यान चौथा मार्ग मंजूर, तसेच छत्रपती संभाजीनगर ते परभणी मार्ग डबल करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. यामुळे रेल्वे वाहतूक सुधारेल असे मत रेल्वे मंत्र्यांनी व्यक्त केले. लोक महाराष्ट्र माझाची बातमी. महाराष्ट्राला रेल्वे प्रकल्प मंजूर. छत्रपती संभाजीनगर परभणी रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण आणि इटारसी नागपूर दरम्यान चौथा रेल्वे मार्गाची बांधणी. रेल्वे आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.